तासगाव शहरात नुकतेच एन के ई बाईकचे नवीन आणि भव्य शोरूम सुरू झाले आहे. प्रदूषणमुक्त प्रवासाची गरज ओळखून एन के ई बाईकने आपल्या स्टायलिश आणि दणकट इलेक्ट्रिक बाईक्स तासगावच्या बाजारपेठेत उतरवलेल्या आहेत. या शोरूममध्ये चाळीस हजार ते पासष्ट हजार रुपयेपर्यंतच्या माफक किमतीत विविध मॉडेल उपलब्ध आहेत. प्रजासत्ताक दिन विशेष ऑफरसुद्धा लावण्यात आलेली आहे. येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शोरूमने ग्राहकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. सव्वीस जानेवारी रोजी बाईक खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला फ्लॅट दोन हजार रुपये इतका डिस्काउंट दिला जाणार आहे. एन के ई बाईकची खास वैशिष्ट्ये बघायला गेलं तर चाळीस हजार ते पासष्ट हजार रुपयेपर्यंतच्या बजेट फ्रेंडली मॉडेल आहेत. यामध्ये बचत, पेट्रोलचा शून्य खर्च आहे. त्याचबरोबर देखभालीचा खर्चही अत्यंत कमी आहे. त्याचबरोबर फीचर्स बघायला गेलं तर स्मार्ट कार्ड की, त्याचबरोबर अँटी थेफ्ट अलार्म आणि आकर्षक रंगांचे पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सर्व्हिसेसमध्ये विक्रीसोबतच तातडीची सर्व्हिसिंगसुद्धा सुविधा उपलब्ध आहे. एन के ई बाईक शोरूमच्या संचालकांनी माहिती देताना सांगितले की, आमचा उद्देश तासगावमधील नागरिकांना परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाची ई बाईक उपलब्ध करून देणे हा आहे. ग्राहकांसाठी एन के ई बाईक खरेदी करण्यासाठी फायनान्स, त्याचबरोबर एक्सचेंज ऑफरही उपलब्ध आहेत.